गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण एक नवीन गोष्ट पाहणार आहोत. अ स्लेथ is born म्हणजे गुप्तहेर निर्माण झाला आहे. स्लेथ म्हणजे गुप्तचर, स्मार्ट म्हणजे चलाख, एक्झाम्स म्हणजे परीक्षा, मिसिंग म्हणजे हरवली, इनिशियली सुरुवातीला, सस्पेक्टेड संशय आला, एक्स्ट्रा जास्त, एक्स्ट्रा स्पेंडिंग मनी वरखर्च, प्रुडंट शहाणपणाचे, रिपोर्ट कळवणे, स्टील चोरणे. Jalaluddin was 12 when he went to the best school in town. Jalaluddin 12 वर्षाचा होता जेव्हा तो शहरातील एका उत्तम शाळेत गेला. He was not very clever at studies but was smart. तो काही फारसा हुशार नव्हता पण चलाख होता, म्हणजे अभ्यास सोडून दुसरे गोष्टी त्याला येत होत्या. When he was in the sixth class and his exams were only 2 months away. जेव्हा तो सहावीत होता आणि त्याची परीक्षा 2 महिन्यावर आली होती. Some of his classmates found that their books were missing. त्याच्या काही वर्गमित्रांच्या लक्षात आले की त्यांची पुस्तके हरवली आहेत. The theft continued for some days. आणि असं रोज रोज व्हायला लागलं. Initially the boys suspected one another. सुरुवातीला ती मुलं एकमेकांवरच संशय घेत होती. But as the days passed, पण जसे जसे दिवस जात होते, More and more boys started losing their books. आणखी आणखी मुलांची पुस्तके हरवत होती. They got worried because the exams were fast approaching. सगळ्यांनाच काळजी वाटली होती कारण परीक्षा जवळजवळ येत होती. Some of the boys were afraid of telling their parents about the loss of books for fear of punishment. काही मुले शिक्षेच्या भीतीने आपल्या हरवलेल्या पुस्तकांबद्दल आपल्या आईवडिलांना सांगायला घाबरत होती. They might even be suspected of having sold the books for a little extra spending money. कदाचित त्यांच्यावर असाही संशय घेतला गेला असता की जास्तीचे पैसे मिळवण्यासाठी त्यांनी त्यांची पुस्तके विकली. They also thought it prudent not to report the loss to their class teacher. Class टीचरलाही सांगणे त्यांना शहाणपणाचे वाटले नाही. How come so many books have been lost? The teacher would have asked. Class टीचरने विचारले असते, एवढी पुस्तके कशी काय हरवलीत? And who can steal them anyway, since all of you were in school all the time? तुम्ही सगळे वर्गात असताना तुमची पुस्तके कशी काय हरवली? कोणी चोरली? क्वेरीज चौकशी. मिरॅक्युलसली अद्भुतपणे. रिअपियर पुन्हा प्रकट होणे. ॲडमॉनिश ताकीद. इम्प्रूव्ह सुधारणे.
डिटरमाइंड, निश्चय केला. रिगेन, पुन्हा मिळवणे. बॉरोड, उसने घेतले. अटेंडन्स रजिस्टर, हजेरी पत्रक. To such queries the boys had no answer. अशा चौकशींना मुलांकडे उत्तर नव्हते, म्हणून सगळे गप्प बसले. पालकांनाही सांगितलं नाही आणि क्लास टीचरलाही सांगितलं नाही. So everyone suffered in silence. सगळेच गुपचूप राहिले. Hoping and praying that the lost books might miraculously reappeared. सगळ्यांना असं वाटत होतं की काहीतरी अद्भुत घडेल आणि सगळी पुस्तके आपोआप सगळ्यांनाच मिळतील. One day Jalaluddin found his English grammar book missing. एके दिवशी जलालुद्दीनला समजले की त्याचे इंग्लिश ग्रामरचे पुस्तक हरवले आहे. His parents were not rich enough to buy him another book. त्याचे आईवडील त्याला दुसरे पुस्तक विकत घेऊन देण्याइतके श्रीमंत नव्हते. He had to have the grammar book because his English teacher had always been admonish him. त्याला व्याकरणचे पुस्तक हवेच होते, कारण इंग्रजीचे शिक्षक त्याला नेहमीच ताकीद देत होते. Improve your English or you will never pass. तुझं इंग्रजी सुधरव, नाहीतर तू नापास होशील. तू कधीच पास होणार नाही.
So Jalaluddin was determined not only to pass in English but to top the class. म्हणून जलालुद्दीनने असे ठरवले होते की फक्त इंग्लिशमध्येच पास व्हायचे नाही, तर पूर्ण वर्गात पहिला नंबर मिळवायचा. Therefore he had to regain the grammar book. म्हणून त्याला व्याकरणचे पुस्तक मिळवणे जरुरी होते. He saved his pocket money. त्याच्याजवळ काही जमा केलेले पैसे होते. He borrowed small amounts from some of the boys and bought a second hand grammar book. आणि त्याने काही मुलांजवळून काही पैसे उसने घेतले आणि सेकंड हँड ग्रामरचं पुस्तक विकत आणलं. When he went to school the next day, जेव्हा तो दुसऱ्या दिवशी शाळेत गेला, instead of keeping his books in the desk, आपल्या डेस्कमध्ये पुस्तक ठेवण्याऐवजी, Jalaluddin kept his books on top of the almirah. त्याने वर्गात असलेल्या अलमारीच्या वर आपली पुस्तके ठेवली. Which stood in a corner and in which the class teacher kept the attendance register, books and papers. ती अलमारी वर्गाच्या एका कोपऱ्यात होती. या अलमारीमध्ये टीचर आपले हजेरीपत्रक आणि कागद ठेवत होते. पुढील भाग पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो, गुड बाय.